नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुवारी घटस्थापना झाली आणि त्यानंतर नवरात्रीचे दोन दिवस अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरे करण्यात आले. नवरात्रीचे नऊ दिवस आपण देवीच्या नऊ रूपांची आराधना करतो. त्याप्रमाणे आपण पहिल्या दिवशी शैलपुत्री आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि ती का केली जाते हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. नवरात्रीच्या नऊ दिवशी आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करतो. आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आजच्या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर असलेल्या चंद्रकोरीमुळे तिला चंद्रघंटा हे नाव पडले आहे. चंद्रघंटा ही देवी दशभुजा म्हणजे दहा हात असलेली आहे. तिच्या नऊ हातांमध्ये त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि कमंडलू आहे आणि एका हाताने ती भक्तांना आशीर्वाद देत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य दिला जातो. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन केलं जातं. चंद्रघंटा देवीचं पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्र परिधान करावी असं सांगितलं जातं. तसंच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो, ज्यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर केला जातो. याशिवाय देवीला मध अर्पण करावं असं म्हटलं जातं. ती वाघावर स्वार असते. चंद्रघंटा देवीला पंचामृत आणि दुधापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. खीर हा पदार्थ तिला विशेष प्रिय आहे. भूतलावर धर्माचं रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली होती. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते असं मानलं जातं. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो असा समज आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha M T Bच्या YouTube चॅनलला फॉलो करा.